राज्यभरात वारंवार मातंग समाजाला टार्गेट केले जात असून मातंग समाजावरती अन्याय केले जात आहेत. या घटनेचा निषेध विविध सामाजिक संघटनेच्या वतीने कराडमध्ये आज करण्यात आला असून त्याबाबतचे निवेदन कराडच्या तहसीलदार कल्पना ढवळे यांना शुक्रवारी तेरा रोजी दुपारी दीडच्या सुमारास देण्यात आले आहे. यावेळी मानव कल्याणकारी संघटनेचे राज्य अध्यक्ष सलीम पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमंचचे संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते प्रकाश काळे, जागतिक मानवाधिकार संघटनेचे सातारा जिल्हाध्यक्ष विजय सावंत, भीम आर्मी सामाजिक संघटनेचे कराड दक्षिण तालुका उपाध्यक्ष जयसिंग गोखले, बाबासाहेब कांबळे शिराळाचे तसेच संभाजी पाटील, संपतराव मोहिते व कार्यकर्ते उपस्थित होते.
गेल्या आठ दिवसामध्ये महाराष्ट्र राज्यातील विविध ठिकाणी मातंग समाजावरती अन्याय आणि अत्याचार झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत. त्या घटनेचा आम्ही कराडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमंच, भीम आर्मी सामाजिक संघटना या संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि या निमित्तानं आम्ही मातंग समाजातील प्रमुख कार्यकर्त्यांना आवाहन करू इच्छितो की अशा दिवसेंदिवस घटना घडत असतील तर आपल्यालाही वेळप्रसंगी कायदा हातात घ्यावा लागेल, त्यासाठी आपण सज्ज राहिलं पाहिजे. आज महाराष्ट्र राज्यातल्या राहुरी या तालुक्यातील मातंग समाजाच्या महिलांना घरात घुसून जी मारहाण करण्यात आली या घटनेचा, त्याचबरोबर वाळवा तालुक्यातील बहे येथील देवकुळे या मातंग समाजातील युवा कार्यकर्त्याला जी मारहाण करण्यात आली ती निंदनीय आहे. या निषेधाचं निवेदन आम्ही कराड तालुका प्रशासनाला नुकतेच दिलेलं आहे. संबंधित दोषींवरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे या अनुषंगानं हे निवेदन आम्ही दिलेलं आहे. हे निवेदन माननीय तहसीलदार, माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे लाडके आणि धडाकेबाज मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत.